पूर्वे व पप्पा डोक्याला काय काय करू?
हा. ए, औषध लावायला लागली.
मग कशाला ओरडायची गरज आहे का? माहिती आहे ना तिला तुम्हाला त्रास झालेला आवडत नाही. तुम्ही मुद्दाम ओरडता का नाही तिने रडावं म्हणून?
अगं हळूहळू वडकी मग डुकरा.
ओरडा मग मला काय करायचं? एक तर करा ती करा, काय करून आलाय लावून घेतलंय. होय, काय लावून घेतलंय प्रसाद यांनी?
काय माहिती, मला पण नाव सांगितलं, एकटंच गेलतो कुठं तर.
एकटं. तर नमस्कार मित्रांनो, ह्यांनी एक अंगमस्ती करून आले. ते अंगमस्ती करून आल्यावर काय परिणाम होतो तर चला तुम्हाला दाखवते. हे काय औषधं वगैरे आहेत, काय पराक्रम करून आले काय माहित नाही, मी विचारलं तरी सांगा नाही. तर बघू शकता तुम्ही त्यांच्या डोक्याला. तर होय हो, की काय केलंय की डोक्याला काय लागलंय?
हा. कशात? लागलंय. लागलंय काय लागत आता? पडलोय गाडीवरनं.
असं कसं पडलंय? ही बघा अंगमस्ती म्हणते त्याला, म्हणून अंगमस्ती करायच्या आधी मला भीती वाटते.
हळून हळून.
मग काढा तुम्ही,
मग हळून काढ की, मला काढता येत असलं तुला कशाला पान लावतो या?
काढू वाटा नाही.
काय काढ वाटत?
अहो एवढे जोरात चिपकवते ती काय
आता काय डॉक्टरने चिटकवलंय, मी चिटकवलंय काय?
चिलट बसायला लागली ती तुमच्या त्या जखमेवर.
फुक्की मग.
कसं काढू? लय आवळ बसले, भीती वाटायला लागली मला काढताना. तर बघा मित्रांनो, ह्याला म्हणते अंगमस्ती. 2 दिवस पुण्याला गेले तर काय पराक्रम करून आले बघा. पूर्वे व पप्पा डोक्याला काय काय करू?
हा. ए, औषध लावायला लागली.
मग कशाला ओरडायची गरज आहे का? माहिती आहे ना तिला तुम्हाला त्रास झालेला आवडत नाही. तुम्ही मुद्दाम ओरडता का नाही तिने रडावं म्हणून?
अगं हळूहळू वडकी मग डुकरा.
ओरडा मग मला काय करायचं? एक तर करा ती करा, काय करून आलाय लावून घेतलंय. होय, काय लावून घेतलंय प्रसाद यांनी?
काय माहिती, मला पण नाव सांगितलं, एकटंच गेलतो कुठं तर.
एकटं म्हण, तू पण सोबत होता.
अगं त्या टायमाला मला नाही नेलं, हे पराक्रम केलं तेव्हा मला.
तू पण गेलता की.
कुठं?
पूर्वी आडवं येऊ ना
पप्पासोबत.
तू कुठे गेलती?
मोबाईल.
ट्युशनला कुठं?
मग साईडला
झालं ट्युशन, दमानं पूजा.
हो.
हम्म.
परत ह्याला मला पट्टी करायची आहे.
नाही नाही, फक्त मोकळं लावायचं औषधाने करून.
भीती वाटायला लागली काढताना. तुम्हाला आहो
कसली चिलट आली बाबा.
हा.
भीती वाटते, लय गच्च
लय चिट आले प्रसाद.
हम्म.
भरलंय. कसं काढू?
फॅन चालू करते का?
मोबाईल मध्ये आवाज येईल की त्याचा.
मी येऊ दे आता, काय करते, पर्याय नाही. काय? गेले चिट.
गेली.
हळूहळू काढा.
केस जळाला असते की लागा.
धरलंय की अहो, काय करू ते आता चिकट टेप आहे म्हणलं जरा नसणार की मला भीती वाटायला लागली, मलाच काढायला लावा. मला बघू वाटत नाही असलं काय. तुम्ही बरं मला सांगितलंय.
वरण काढ घे ग, वरण काढ, वरण वरण खाली यायचं काढत ग, वरण खाली यायचं काढत,
पलीकडली साईड निघली ना.
कुठलं वरण
इथनं खाली काढायचं म्हणतोय मी.
ती काढायला भीती वाटायला लागली म्हणून तर तुमचं ती जखम बघून चिपकलंय जखमीला.
काय भीती वाटायला लागली? काय नाही काय
वड हे सर साईडला.
हे कसं लागलंय हो असं?
दाखव तिकडे बॅनर.
तर बघू शकता,
गाडीच्या सायलेन्सरवर डोकं ठेवून झोपलं होतं.
म्हणून तर भाजल्या,
आ
म्हणून तर भाजल्यावर झाले.
हो.
गाडीची सायलेन्सर डोकं ठेवून रक्त यायला लागले अहो.
ये हा काय पण कसं दाखवताय का तुला का?
काय करायचंय, कसं करायचंय, काय मला
प्रसाद सांग रे तिला कसं आहे.
हो पूजा, काय करायचं माहिती आहे?
खालनं वर, वर खाली, खालनं वर, वर खाली.
असं यम आकार करायचं, पहिलं वरती परत खाली, परत वरती परत खाली.
15-20 मिनिटं, 15 मिनिटात बनवू का?
हा, 15 मिनिटात.
पुन्हा पूर्वीला कसं बऱ्याच सुद्धा नाही दवाखान्यात जाऊन येऊ पैसे.
हा ठीक आहे.
तीच तीच ती एका आता ती कॉटन फाड तिथला त्यातला.
ते कातर चाकू दिला
परी मामाला काय लागलं?
पोरं चाकू घेऊ बाळा तिथला आणि क्रीम लावायची आहे परत.
हा
हाय तिला केस त्यात.
नाही ती आहो नाहीत का नाही, काहीच नाही ती.
नाही.
अगं हिथं हिथली टकली.
हाय
माझी शपथ.
हाय रे,
असं एक दोन गॅप सोडून नाहीत केस.
हा, मग तीच घे, गॅप भरून येतो.
अगं ती काय पर इकडे
आगे की चाकू.
ती काय समोर किचन कट्ट्यावर चढायची गरज आहे का? एक तर पराक्रम करून आलाय, चिलट बसायला लागले ती. बघू चाकू आणखी.
चिलट बसवू देऊ नका.
बाहेर जा, बाहेर जा, चल चल बाहेर. हे सर पूर्वे
तर बघा ह्याला म्हणते ती अंग मस्ती. कळलं का अंग मस्ती कशाला म्हणते?
बघ, हे तुझा पप्पा सायलेन्सरवर डोकं ठेवून झोपलेला. बघ पूर्वे.
या करत्या मध्ये येऊ नको रे, बोले Video चालू आहे.
अगं चाकून काय कापायचं, तू काय कापलंय वा.
काय मग हे औषध,
चाकू चाकू त्यासाठी घेतला होता, ह्याच्यासाठी नव्हता घेतला.
हे औषध लावायसाठी हे कागद काढावं लागणार नाही
हाताला काढला असते एखादी
हाताला नाही निघत ते तर काय.
काय पण कशाला घेताय कापायला?
कात्री घे, कात्री कात्री.
चाकू स्वच्छ आहे.
कुठं आहे?
एकदम जोरात करायचं बरं, म्हणजे असं जोरात करायचं, हळू नाही करायचं.
ए, जोरात मध्ये दाबायचं नाही जरा.
दाबून नाही, म्हणजे असं जोरात करायचं.
असं कसं करायचं?
असं बारक्या बारक्या हाताने करू नको हा,
जास्त जोरात.
हलक्या हलक्या हात.
हो, हे त्यात घ्यायचं आणि चोळायचं.
हलक्या हाताने करू नको.
मी काय
जख्म पर मैं नमक लगाने जा रहे हो.
जखम जखम पे मलम लगाने जा रही हूँ, नमक नहीं.
हे अंगात 15% आता.
काय आता सहन करायचं तेवढं. पूजा हो का असं ये माकार ये माकार
मम्मी, राम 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 राम.
तुम्ही हलक्या हातानं करताय अहो.
ये माकार करायचं हा जोरात जरा.
ऐ, असं करा की असं.
दाखव रे तू तिला.
तसं नाही करायचं ए, वर खाली वर खाली करायचं असं.
मग
मी तीच वर खालीच करायची, फक्त फास्ट करायचं.
फास्ट नाही, घाण निघली पाहिजे त्यातली क्लिअर.
हा निघतीये जरा.
राम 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 राम.
<laughs>
अगं जरा हळू घे दुखले.
मग कशाला करायचं, सण होत नाही तर.
जय श्रीराम, हर हर महादेव. बाबा अरे हाय.
खरं लागतं, दुखतंय का उग?
थांबा जरा, तुम्हाला एखाद्याचं काय कुठे अयो.
अयो नाही बाबा.
आ
मामा
बळाने ओरडत असतो.
पूजाताई, कुठला राग आहे का मनात?
टोपण लावायचं
अगं
ये
लय मला तर
पूजा, ए पूजा,
माकार ये माकार.
माझ्या आपल्या आमच्या अॅनिव्हर्सरी साजरी केली,
अगं तुझ्या आईचं ढोपा तुझ्या हो. हे असं घेऊन परत असं कर, असं घेऊन असं कर, त्याच्या आई बहीण एक करायला लागली तू.
आमची अॅनिव्हर्सरी साजरी केली नाही, मला अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट घेतलं नाही त्याचा बदला.
ऐ, गे. चला नाही तर ते घेण्याचं एखादं ही दे द्यायला गोळी.
प्रसाद क्लोज मार की.
तर मग मी आता
वा, दुखतंय तरी क्लोज मार की हा मामा.
वा
निघले गेले क्लिअर.
निघायला लागलंय असं पांढरं पांढरं व्हायला पाहिजे.
भारी वाटते ना वाज तू तसं करून.
ओ हे काढा पायाला चिपकलं.
अगं तुझ्या आईचं जरा दमन पूजा, अगं लय बेकार तू करते.
तुम्हीच म्हणलं की घसा घसा चोळायचं, मी तीच करायला लागली.
अगं दया माया कर जरा नवऱ्यावर.
ती माझ्याकडे नसते.
मस्ती केल्यावर दया माया नसती रे.
ह्याला अंग मस्ती म्हणते ती. हे लागून घेतलं नाही, काय म्हणतात की ती. तर बघा काय करून आलेत. एवढंच पट्टा कसा काय लागलाय हो.
सायलेन्सरवर झोपलो तर सांगतोय का तुला गाडीच्या? हे ती कॉटन कॉटन राहिली होती.
आरू, इकडे या.
परत सांगितलं कसं पुसायचं लागाय.
सांगितलं हिला.
पूजा, तुला जखम होती, तुला सांगतो कसं करतो बघ.
ये मग.
ए धर आरू, धर.
मी असली अंग मस्ती करत नाही.
कसं वाटतंय विनू बाय सायलेन्सर रोज आपल्यावर?
ए आरू,
मोर्चा गेलो
तिला घ्यावं इथं.
रितू.
काय?
काय दुखायला लागले सांगा गेला जरा भावाला जमाना चोर बाय म्हणा माझ्या भाव आहे.
अहो, तुम्ही कशाला असलं करायचं? कसलं ते डेंजर दिसायला लागले माहितीये का?
तो पण लावा पोरा सांगते लोक तिथं बेडवर आहे, सोफ्यावर आहे टोपी.
झोपची नाही परत सायलेन्सरवर, गाणं म्हणत झोपतोय सायलेन्सरवर.
दिल दिल चिर के देगा.
हा
आरू.
नाही.
हा, दिल चिरके दे इथं तर.
दिल चिर के देगा. वफारा बेसा.
होय, कुणाला तर इम्प्रेस करायसाठी सायलेन्सरवर झोपलेले दिसते.
हा,
ह्याला म्हणते ती आ बेल मुझे मार.
आता म्हण की टक्कल चिरके देख तेरा इनाम होगा.
नाम का नाम?
नाम नाम म्हण की विनूबाई.
बस का?
हा,
स्वच्छ निघला.
हे निघले की बघ.
जा घेऊन.
ना अजून जरा घास.
बस की अरे.
वर खाली वर खाली कर ग असं. हा, असं असं, हा तसं स्टार्टिंग पासून सुरुवात कर तसं.
कॉटन ह्यात अरे कॉटन ह्यात अडकायला लागलं म्हणून मी परत औषध घेऊन पुसून घेतले नुसतं असं असं केलं.
थांब, थोडा थोडं थोडा साधा परत होतो.
बस झालं, बस झालं, आता काय गरज नाही.
नाही ना
अय,
नको, राहू दे.
गरज गरज नाही.
आत्ती लावू नको आता, डायरेक्ट मलम लाव.
मला कसं लावायचं सांग रे त्याला तिला.
मलम लागा, आता मला माहित नाही कसं सांगितलं.
असं टिपकं टिपकं लावायचं आणि बोटानं पसरवायचं.
हा, आता त्याच्यावर टिपका टिपका लावते ह्याच्यावर पूर्ण असं घास कस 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 कस
ती कागद काढा एवढं माझे.
हे पण घासायचंय का?
असं पूर्ण चोळायचं, पण लय जास्त लावायचं आहे, पूर्ण पिवळं जरा झालं पाहिजे.
नाही नाही, पिवळं नसतं ते, पांढरं.
मला
मलम पांढरा आहे, काल पिवळा होता रे.
हा, थोडा ही थोडं थोडं लाव म्हणले. लय लावलं संपलं लगे.
आणि
हा, संपत्ती नवीन आणता येईल.
इथं नाही मिळत.
मग जाऊ पुण्याला, चल काय तेवढीच काम आहेत आहे ना. लावूया अजून. तू इकडे राहिलेलं इथे.
लागले सगळीकडे.
आयला चमक रे हो, हा गोरा झाला तुझी टक्कल गोरी झाली.
हो,
हा,
आता जरा पंख्याचं वारं घ्या म्हणजे जरा तुम्हाला गार.
तर मित्रांनो, ही बघू शकतो का एवढी जखम लागली बघा, रक्तन बिक्त किती आलंय.
काय इकडे टाकून देते लांब.
तर काय जखम आहे ती तुम्हाला उद्याच्याला सांगतो, आता मूड नाहीये मला. बाय.